नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे आणि आपण करतोय एस आर टी शेती, शून्य मशागत शेती. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता धसय आपले ठिबकवर मक्का लागवड आहे. पहिली जी मक्का निघली ती काढली, नंतर न- नळ्या तशाच्या तशा आहे, धसत अक्षरशः तसेच्या तसे आहे. आणि शून्य टक्के मशागत अ, शेती मित्रांनो, एस आर टी पद्धत ऐंशी टक्के मेहनत खर्च वाचतो. तुम्ही पाहू शकता मक्का कशा रीते. बरेचसे भाऊ म्हणत होते की एस आर टी पद्धत योग्य नाही. मित्रांनो, एपा कमी खर्चामध्ये एस आर टी पद्धत शून्य टक्के मशागत आहे. तुम्ही पाहू शकता कशा रीते मक्का आहे. बरेचसे भाऊ बोलले की खर्च फक्त नागटीचा वाचतो, एवढंच वाचतो, पण मित्रांनो याच्यामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के खर्च वाचतो. कसा वाचतो? सरासरी एकवीसशे रुपयामध्ये दहा सव्वीसची थैली भेटती, एकरी दोन थैल्या पडतात. आणि तेच आपण वॉटर सोलर जर खत घेतलं, तीन एकोणीस म्हणा, बारा बत्तीस आपलं तेरा चाळीस तेरा किंवा बारा एकसष्ट झिरो झिरो पन्नास झिरो बावन्न चौतीस असे जर वॉटर सोलर तुम्ही खत घेताय तर पाचशे रुपयामध्ये तुमचं एकरी चार किलो खत पडतंय आणि तुमच्या सरासरी छत्तीसशे रुपये एकरी खर्च वाचतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.